दारूबंदीसाठी कहाटूळ गावात महिला आक्रमक, शहादा पोलीस ठाण्यावर महिलांचा मोर्चा. दारूबंदी न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलनाचा इशारा. दारूच्या व्यसनामुळे अनेक तरुण व्यसनाधीन, पोलिसांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कहाटूळ गावात अनधिकृत दारू विक्रीचा प्रश्न गंभीर बनला आहे. यामुळे गावातील अनेक कुटुंबे विस्कळीत होत असून अनेक महिलांचे कुंकू पुसलं गेलं आहे, तर अनेक तरुण दारूच्या व्यसनात अडकले असून त्यांचे आरोग्य आणि जीवन धोक्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर गावातील महिलांनी एकत्र येऊन दारूबंदीची मागणी केली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आले असून प्रशासनाकडून तातडीची कारवाई अपेक्षित आहे. कहाटूळ गावात दारू विक्रीमुळे उद्भवलेल्या समस्यांमुळे गावातील महिलांनी आंदोलनाचा धागा पकडला आहे. अनधिकृत दारू विक्रीमुळे अनेक कुटुंबे विखुरली जात असून महिलांना अनेक त्रास सहन करावे लागत आहेत. या पार्श्वभूमीवर महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन दारूबंदीची मागणी केली आहे. त्यांनी प्रशासनाकडे या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देण्याची आणि तातडीची कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आम्ही काठूर गावथून येलेतस शहादाले गोत पोलीस स्टेशनमा 30-35 बाया आहेत तीस तठोई नंदुरबारले उन्हून कलेक्टर ऑफिसले गौत कलेक्टर मॅडमले भेटणू, मॅडमने सही दिदी बट काय सांग ते काठोड गावले दारू बंद होईल आज सांगितलं.
आणि नाही तर तर मग आम्ही आंदोलनाला बसणार आहे.
कितला दिन? कितला दिन में बंद कराना आश्वासन दिले?
2 दिवस, सोमवारपर्यंत.
आणि जर बंद नाही करा तर मग त्या
त्या अधिवेशनला बसणार आहेत आम्ही.
बरं.
नाही दिलं का आम्ही अधिवेशनला बसू. आम्ही जोपर्यंत दारू बंद होतं तोपर्यंत आम्ही अधिवेशन इथं अधिवेशन सोडून जाणार नाही.
हमने मांग मोर चालसो तो ना हमने मांग येवाना दिन कलीस न व सपा सब देवाना दारू ना अड्डा फोडा ना व असं सांगितलं.
हा, सांगितलं.
दारू अड्डा फोडा साऱ्यांना.
ते
आम्ही सांगा दारू अड्डा आम्ही का फोडू? तुम्ही लेता हप्ता लेता, आम्ही कसं काय अड्डा फोडतो?
आम्ही आमने मांग तुम्ही हा.
तुम्ही गावना मुख्य पोलीस पाटील सरपंच.
आणि जे असलं ते लोक आहेत ते हप्ते घेतात आणि हप्ते घेऊन सगळे हप्ते चालू करून जातात. मग आम्ही तर गेलो होतो बंद करायला, आम्ही तर बंद करून आलो होतो, पण नाही, पैसे घेतले का खिशात टाकले का चालले ते. आणि लहान लहान पोरं, लहान लहान पोरं मुलं दारू पित आहेत, घरामध्ये आई बाबांना शिव्या गाळ्या करतात, मारतायत, बोचकतायत. ही बाईला किती बोचकलेलं आहे बा त्यांच्या मुलांनी.
पैसे नाही आणत, काही नाही आणत.
हे बघा.
खाऊ आम्ही आणि त्यांना दारू पाहिजे.
ही बाई. ही बाईला बोचकलेलं आहे.
आंडोरनी मुलाने बोच केलं. ते
मग आम्ही किती सहन करणार?
पाहिजे
अजून मी कधी येते दारूबंदीसाठी महिला कधी काच्या मला काय सांगतात, हिला तलवारतून तोडून टाकणार, हिला कधी आम्ही मारणार, हिच्या घरी जाऊन दंगा करणार. आम्ही कधी मेलो होतो आमच्या बाला बायकांना ना मुलांना ही पोषेल का?
बाया मेन बाया होत्या.
मी बोलले तो आज मरून जाय.
म्हणे बायकोले धंदा.
आज मरून जाय, मी पोषात तयार आहे.
दारू पिऊन म्हणे बायकोन गच्ची दाबेली दी इथली मध्ये जीप काढली ती म्हणे, अशी सभा ती तटे आणि मीटिंग माटे ऊन येणे दादा ज्या लढी लढी चाहणार बाया त्या तटे गावाला आम्ही नवरा पेतर तरी बी आम्ही येले ताटे. सकाळी बुक्या त्या साबत येले आम्ही आटे. हो?
संजय मोहिते, शहादा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.